आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अल्पवयीन मुलीस फुस लावून पळवून नेलेल्या आरोपीस बिबवेवाडी पोलिसांनी पुसद, जिल्हा यवतमाळ येथून अटक केली आहे. अधिक माहिती अशी की बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 73/2025, भारतीय न्याय संहिता कलम 137(2) मधील फिर्यादी सरस्वती परमेश्वर सनादे, वय 32 वर्षे, राहणार गणपती मंदिरा शेजारी, शेळके वस्ती, पुणे यांनी दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी फिर्याद दिली की दिनांक 30 मार्च 2025 रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास माझी मुलगी नामे माया परमेश्वर सनादे, वय 16 वर्षे 9 महिने ही राहत्या घरातून मैत्रिणीच्या लग्नाला जाते असे सांगून बाहेर गेली असता तिला कोणीतरी अज्ञात इसमाने काहीतरी अमिष दाखवून फूस लावून पळवून नेले असावे म्हणून अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दिल्याने सदर गुन्हा दाखल आहे. पोलीस उपनिरीक्षक भारत वाघ यांना मिळालेल्या माहितीनुसार दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी नामे संघर्ष रणजित शेजुळे, राहणार खडके वस्ती, अप्पर इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे याने माया परमेश्वर सनादे, वय 16 हिला घेऊन त्याचा मामा नामे सुमित प्रल्हाद कांबळे, वय 36 वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट विळणीखुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथे गेला असल्याची माहिती मिळाली. याबाबत पुसद पोलीस स्टेशनला फोनवर संपर्क साधून बातमीप्रमाणे खात्री करण्याकरिता तपास यादी पाठविली असता तेथील पोलिसांनी खात्री करून त्यांना सुरक्षेकामी ताब्यात घेतल्याबाबत कळविले. पोलीस उपनिरीक्षक भारत वाघ सोबत पोलीस हवालदार आग्रे, महिला पोलीस शिपाई बनगर यांनी वरिष्ठांच्या मौखिक आदेशाने पुसद येथे जाऊन सदर अपहृत मुलगी व आरोपी यास ताब्यात घेऊन बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे आणले. अपहृत मुलीची ससून हॉस्पिटल येथे वैद्यकीय तपासणी केली असता मुलगी गरोदर असल्याचे निष्पन्न झाल्याने दाखल गुन्ह्यात भारतीय न्याय संहिता कलम 2023 चे कलम 64, 64(2) एम, 65 सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 चे कलम 4(6 अन्वये कलमवाढ करण्यात आली आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपी नामे संघर्ष रणजित शेजुळे यास अटक करून त्याच्याकडे तपास करून न्यायालयाच्या आदेशाने येरवडा कारागृहात जमा करण्यात आले आहे. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विद्या सावंत करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस उप आयुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विद्या सावंत, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, भारत वाघ, पोलीस हवालदार संजय आग्रे, महिला पोलीस शिपाई राणी बनगर, पूजा लोंढे यांनी केली आहे.